हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे.
मी राघवेंद्र पाटील. अन्नदान हेच श्रेष्ठदान मानत जनसेवा ही ईश्वर सेवा सोशल फाउंडेशन व मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था या दोन्ही संस्थांनी मिळून 5 वर्षापासून जे कार्य अविरत ठेवलेलं आहे, सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटल येथे जे गरजू रुग्ण असतात, म्हणजे बाहेर गावून परगावून आलेले रुग्ण म्हणा, त्यांच्यासोबत असणारे नातेवाईक म्हणा, त्यांच्या सकाळचा एक टाईमचा नाश्त्याचा खर्च या संस्थेने उचलत आहे. 5 वर्षापासून येथे येणाऱ्या सर्व पेशंट आणि नातेवाईकांचा शिरा आणि उपीट वाटप करून त्यांच्या कष्टात आम्ही सामील होत आहे. असेच जनसेवेचे कार्य निरंतर करण्यासाठी आपल्यासारख्या सर्व दानशूर व्यक्तींची आम्हाला गरज आहे. आपले वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस असे काही आनंद उत्सव जर आपल्याला करायचे असेल तर आमच्याशी संपर्क करून येथे सिव्हिल हॉस्पिटल येथे जे गरजू असतात त्यांच्यासोबत आम्ही सकाळचा नाश्ता वाटप करून येथे आपला आनंद साजरा करूया, हीच आमच्या संस्थेकडून आपल्याला विनंती.